हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज शिवजयंती आहे, तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आनंदाचा दिवस आहे म्हणून म्हटलं चला काहीतरी गोड रेसिपी करूया. तर आज मी अस्सल मराठमोळी एक रेसिपी करणार आहे, ती म्हणजे सडलेल्या गव्हाची गूळ घातलेली खीर. चला तर मग त्यासाठी साहित्य काय काय लागते ते पाहूया. तर इथं मी गहू घेतलेले आहेत सडलेले, तर तुम्ही गिरणीवरती सडून आणू शकता किंवा घरी मिक्सरवरही सडू शकता. तर मी नेहमी गिरणीवरून एकदाच दोन तीन किलो गहू सडून आणते. तर इथं एक किलो गहू मी घेतलेले आहेत. तर गहू सडून आणल्याच्या नंतर आपल्याला त्याला चाळणीने चाळून घ्यायचेत आणि स्वच्छ पाकडून घ्यायचे आहेत, कारण त्याच्यामध्ये गव्हाच्या वरचं जे काही टर्पल आहे ते असतं, त्यामुळे स्वच्छ चाळून पाकडून घेऊन मग पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. तर रात्री मी हे गहू भिजत घातले होते. हिवाळा असेल तर गरम पाण्यामध्ये हे गहू भिजत घालायचे आहेत आणि रात्रीच घालावं असं काही नाही, अर्धा तास अगोदर किंवा एक तास अगोदर, म्हणजे आपल्या वेळेनुसार तुम्ही हे गहू भिजत घालू शकता. तर मी रात्री थंड पाण्यामध्ये हे गहू भिजत घातले होते. त्यानंतर इथे मी घेतलेले आहेत ड्रायफ्रुट्स, याच्यामध्ये घेतलेले आहेत बदाम, याचे छोटे छोटे असे काप केलेले आहेत हे बघा. त्यानंतर काजू घेतलेले आहेत, तर बदाम एक वाटी घेतलेले आहेत, काजू त्यापेक्षा थोडे कमी घेतलेले आहेत. त्यानंतर एक छोटा नारळ होता तो सुद्धा मी छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं घेतलेली आहे बडीशोप हिरवी, मोठी बडीशोप घ्यायची आहे आपल्याला खिरीसाठी, आणि हिरवी विलायची घेतलेली आहे. त्यानंतर तूप घेतलेलं आहे एक मोठी वाटी, घरी बनवलेले हे तूप आहे मी. त्यानंतर एक किलो गुळाची ढेप आहे हे बघा. तर मी अशा पद्धतीचा गूळ घेते नेहमी. तर गूळ घेत असताना तुम्ही नेहमी चांगल्या क्वालिटीचा घ्या, जेणेकरून त्याच्यामध्ये खडे असणार नाहीत. मी हा गूळ घेतलेला आहे ए जी व्ही एस बंधू जॅगरी म्हणून याच्यावरती नाव आहे, देशी गूळ. तर अशा पद्धतीचा तुम्ही कोणताही गूळ घेऊ शकता. फक्त गूळ घेताना एक काळजी घ्या की चांगल्या क्वालिटीचा असेल, त्याच्यामध्ये अजिबात खडे असणार नाहीत. तर इथे मी साखर घेतलेली आहे अर्धा किलो, ही मला संक्रांतीच्या वेळेस वाणामध्ये आलेली होती. तर आता साहित्य आपलं पाहून झालेलं आहे. तर गहू मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि कुकरमध्ये मी पाणी पण गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला ह्या गव्हाच्या पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपले गहू छान मऊ होतील. पाच शिट्ट्यामध्ये आपले गहू छान मऊ होणार आहेत. चला तर तर पाणी तापलेलं आहे आणि खिरीसाठी नेहमी मोठ्या भांड्याचा आपण वापर इथं करायचा आहे. तर आता याच्यामध्ये मी गहू टाकणार आहे. गहू एकदा परतून घेऊयात आणि पाच मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. तर फ्रेंड्स, पाच मिनिट झालेले आहेत, उकळी फुटलेली आहे आपल्या गव्हाला, कारण पाणी गरम होतं. तर आता यामध्ये आपल्याला खोबर आणि म्हणजे बाकीचे ड्रायफ्रुट्स याच्यामध्ये टाकायचे आहेत. काजू, बदाम, खोबर हे सगळं यामध्ये टाकून आता आपण कुकरचं झाकण लावणार आहोत आणि पाच शिट्ट्या आपल्याला याच्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी झाकण लावलेलं आहे. पाच शिट्ट्या होईपर्यंत आपण आपला गूळ कट करून घेऊया, बारीक करून घेऊयात. असं पतईच्या साह्याने आपण गूळ कट करून घेणार आहोत.
तर पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. मी गॅस बंद केलाय. पाच ते दहा मिनिटांनी थोडीशी वाफ याची गेल्याच्या नंतर आपण याचं झाकण काढणार आहोत. तर फ्रेंड्स, दहा मिनिट झालेले आहेत. थोडंसं कुकर आपलं थंड झालंय, झाकून काढूया. पहा आपले गहू मऊ झालेले आहेत. तर फ्रेंड्स, गहू आपले शिजलेत का थोडंसं बोटाने दाबून आपल्याला पाहायचंय. हे पहा, पूर्णपणे गहू सॉफ्ट झालेले आहेत, बघू शकता. आणि झाले नसतील तर परत एकदा गरम पाणी याच्यामध्ये आपण टाकायचंय आणि परत एक दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. पूर्णपणे गहू आपल्याला छान मऊ करून घ्यायचे, कारण एकदा गूळ आपण याच्यामध्ये मिक्स केला की गहू परत आपले मऊ होत नाहीत. गूळ टाकण्याच्या अगोदरच आपल्याला गहू मऊ शिजवून घ्यायचे आहेत. तर आता याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे गरम. त्याच्यामध्ये थोडं अजिबात पाणी नाहीये, थोडंसं पाणी मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि गूळ टाकून आपण परत शिजायला ठेवणार आहोत हे. तर मी इथं थोडंसं गरम पाणी टाकत आहे. याला परत एकदा हलवून घेऊयात. आणखी थोडंसं पाणी यामध्ये लागणार आहे आपल्याला. तर याला झाकण न ठेवता परत एकदा छान आपल्याला याला उकळी आणायची आहे. आणखी थोडंसं पाणी यामध्ये बसणार आहे. आता या स्टेपला आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत, एकदम थोडं दोन चुटकी, कारण मिठामुळे कोणताही गुळाचा पदार्थ आपण करत असताना त्यामध्ये मीठ घातल्याच्या नंतर त्याची चव छान येते. तर याला एक उकळी येऊ देऊयात. यावरती झाकण ठेवूयात, पटकन उकळी येईल. तर याला उकळी येईपर्यंत आपल्याला अधूनमधून परत एकदा याच्यामध्ये चमचा फिरवून घ्यायचा आहे, कारण गहू हे बुडाला चिटकण्याची शक्यता असते. हे बघा फ्रेंड्स, पाणी घातल्यामुळे आपले गहू कसे फुगलेले आहेत. पाच ते दहा मिनिट परत आपल्याला असं चमच्यामध्ये मध्ये फिरवून घेऊन याला शिजवून घ्यायचं आहे. थोडीशी वेळ खाऊ आपली रेसिपी आहे, परंतु चवीला खूप छान लागते. तर पाच ते दहा मिनिट आपण असंच मंद गॅसवरती याला शिजवून घेऊयात आणि मग गुळ आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तर फ्रेंड्स, दहा मिनिट झालेले आहेत. पहा आपल्या गव्हाने किती पाणी घेतलेलं आहे पिऊन, पहा किती फुगलेले आहेत. खीर करताना नेहमी आपल्याला पाण्याचे गहू वापरायचे, राशनचे गहू अजिबात वापरायचे नाहीयेत. त्याच्यामुळं ह्या गव्हाला पाणी खूप लागतं आणि जेवढं तुम्ही गूळ टाकण्याच्या अगोदर गहू मऊ शिजवून घेताल तेवढी तुमची खीर छान होणार आहे. तर आता बऱ्यापैकी छानपैकी आपले गहू छान शिजलेले आहेत मऊ. तर याच्यामध्ये आता मी गूळ टाकणार आहे. तर इथे मी एक किलो गुळाची ढेप घेतलेली होती, त्यापैकी तीन पाव गूळ मी इथं घालणार आहे आणि पाव किलो आपण साखर याच्यामध्ये घालणार आहोत. तर गूळ आणि साखरेचं प्रमाण हे आपल्या गोड खाण्याच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. तर आता याच्यामध्ये मी गूळ टाकून घेते.
आता साखर मिक्स करून घेऊयात. तर फ्रेंड्स, गूळ आणि साखर याच्यामध्ये मी टाकलेली आहे. पहा आता त्यामुळे गहू किती परत फुगलेले आहेत. म्हणून मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की गव्हाची खीर करत असताना मोठ्या भांड्याचा वापर करा. आता याच्यामध्ये जर चांगलं शिजत नसेल तर मी परत दुसऱ्या एका पातेल्यामध्ये हे गव्हाचं मिश्रण टाकून घेणार आहे. आता सतत याला आपल्याला हलवायचं आहे, कारण हे खूप पटकन बुडाला चिकटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण आता या स्टेपला खूप काळजी घ्यायची आहे, बुडाला चिकटणार नाही म्हणून. तर मंद गॅस करून आपल्याला चांगले दहा ते पंधरा मिनिट ही खीर शिजू द्यायची आहे. तोपर्यंत विलायची आणि बडीशोप आपण मिक्सरला वाटून घेऊयात. तर फ्रेंड्स, दहा मिनिट आपण खीर छान शिजू दिलेली आहे. आता या स्टेपला आपल्याला याच्यामध्ये विलायची आणि बडीशोप टाकायची आहे. आता याच्यामध्ये चमचा फिरवताना खूप आपल्याला काळजीपूर्वक फिरवायचा आहे, कारण आता हे हातावर उठण्याची खूप शक्यता असते. हे बघा, खूप काळजीपूर्वक आपण याच्यामध्ये चमचा फिरवणार आहोत. तर आता याच्यामध्ये आपण विलायची टाकूया. आता या स्टेपलाच आपण याच्यामध्ये तूप टाकणार आहोत. शेवटी तूप आपल्याला टाकायचं आहे. आता परत एकदा आपल्याला दहा मिनिट दहा ते पंधरा मिनिट आपल्याला मंद गॅसवरती खीर शिजू द्यायची आहे. जवळपास आपल्याला गहू शिजल्याच्या नंतर म्हणजे आपण ज्या ज्यावेळेस याच्यामध्ये गूळ टाकतो त्याच्यानंतर जवळपास अर्धा तास आपल्याला ही खीर शिजू द्यायची आहे. तर फ्रेंड्स, आपली खीर आता होत आलेली आहे. पाहूया एकदा. एकदम सावकाश आपल्याला हलवायचं आहे हे, नाहीतर हातावरती खूप उडण्याची शक्यता असते. बघा किती छान रंग आलेला आहे आपल्या खिरीला, मस्त झालेली आहे खीर. आता शेवटी आपल्याला याच्यामध्ये एक छोट्या वाटीने वाटीभर दूध टाकायचं आहे. आता दूध हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, परंतु दूध टाकल्याने खिरीची चव आणखी छान वाढते. मी नेहमी टाकत असते. आणि दूध टाकताना गरम केलेलं दूध आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आता छानपैकी एकदा परतून घेऊयात आणि परत पाच मिनिटासाठी आपण खीर शिजायला ठेवणार आहोत आणि मग आपली खीर तयार आहे. थोडीशी वेळ खाऊ प्रोसिजर आहे. म्हणतात ना, सब्र का फल मीठा होता है, त्याप्रमाणे थोडा आपण याला वेळ दिला की आपल्याला चविष्ट अशी खीर मिळणार आहे खायला. तर आणखी परत पाच मिनिटासाठी आपण खीर शिजायला ठेवणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला सारखं सारखं आपल्याला परतायचं आहे, कारण अजिबात बुडाला आपल्याला लागू द्यायचं नाही. एकदा का खीर तुमची बुडाला लागली की मग पूर्ण आपल्या मेहनतीचं म्हणजे मेहनत आपली वाया गेली.
पूर्ण आपली मेहनत वाया जाते, कारण पूर्ण खिरीला आपल्या करप असा वास येतो करपलेला. त्यासाठी सारखं सारखं आपल्याला त्याला परतायचं आहे. आता शेवटचे पाच मिनिट आपण याला झाकण ठेवून शिजू देणार आहोत. तर फ्रेंड्स, पाच मिनिट झालेली आहेत, पाहूया आपली खीर झाली आहे का. तर फायनली आपली खीर तयार झालेली आहे. मस्त विलायची आणि बडीशोप याचा सुगंध येत आहे, तुपाचा पण खूप छान सुगंध येत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला खीर ठेवायची आहे. आता तुम्हाला वाटत असेल की पातळ आहे, परंतु थंड झाल्याच्या नंतर पूर्णपणे ही खीर घट्ट होत असते, त्याच्यामुळे अशा पद्धतीचं टेक्स्चर आपल्याला खिरीचं ठेवायचं आहे. तर इथं आपली तयार आहे गव्हाची खीर. चला मी आता याची प्लेटिंग करून घेते. तर फ्रेंड्स, तयार आहे आपली गव्हाची खीर. कशी झालेली आहे कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही ही सर्व टिप्स फॉलो करून खिरीचा आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.